काय नाव आपलं?
कुसुम हनुमंत मोरडे.
मोरडे, त्या किती नंबर वॉर्ड आहे हो? प्रभाग किती नंबर आहे?
11.
11 नंबर प्रभाग. आता मंचर नगरपंचायतची निवडणूक लागली ते हे तर माहीत असेल तुम्हाला.
हो.
आता यंदा पहिल्यांदाच नगराध्यक्ष आपल्या जनतेतून निवडला जाणार आहे. ते तुम्ही पण एक महिला आहे आणि जवळपास 6 महिला उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. काय वाटतं की तू नगराध्यक्ष पदासाठीचे जे उमेदवार तुमच्यापर्यंत आले होते का, कोण आले होते आणि काय वाटतं तुम्हाला?
हो, सगळेच जण आले होते, पण आता हे संजय भाऊ थोरात हे आम्ही त्यांच्या सुनबाई आता या नवीन आहेत, यांना काही आम्ही ओळखू शकत नाही. पण संजय भाऊ थोरात आहेत ना, हे भाजपच्या ऑफिसमध्ये असतात कंटिन्यू. आमची आमची आणि त्यांची गाठभेट होती. कुठलंही काम असू दे आपलं, गेलो बाहेर जरी आपली विचारपूस नाही केली तरी ते स्वतःहून येऊन विचारतात, ताई तुमचा काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे, स्वतः विचारतात. म्हणजे एक माणुसकी खातीर. त्याच्यामुळे आम्हाला तरी असं वाटतं की आम्ही आमचं मत हे त्यांनाच असावं.
म्हणजे संजू भाऊ यांच्या कामाचं पोच पावती ही त्यांच्या सून ज्या उभ्या आहेत नगराध्यक्ष,
हो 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 का अहो, सर्वसामान्य लेडीज असू दे, कुठलीही लेडीज असू दे, वयस्कर असू दे, पण ते स्वतःहून काळजीपूर्वक तपास करतात, विचारतात, हेच खूप होतं आमच्यासाठी. त्याच्यामुळे आम्हाला पण म्हणजे त्यांच्याविषयी थोडाफार अभिमान आहे.
म्हणजे त्यांनी जे काम केलंय त्याची पोच पावती त्यांच्या सुनेच्या रूपाने तुम्ही मत देऊन तुम्ही पोच पावती देणार.
करणार आम्ही पण त्यांना मतदान. हा, देणार देणार, 100% देणार सर, काय प्रॉब्लेम नाही.
बरं, ठीक आहे.
त्यांच्याकडे पाहून त्यांच्या पुढे त्यांची सुनबाई ते पण तसाच, म्हणजे त्यांच्या आदर्शानेच ते पण पुढे काम करणार ना.
बरोबर. तुमची काय काय कामं झाली ऑफिसच्या माध्यमातून त्यांच्या?
अहो, माझे बांधकाम योजनेचं काम होतं, तो फॉर्म मंजूर झाला. परत माझं लाडक्या बहिणीचं पण झालं. त्याच्यानंतर मला माझ्या मुलांना स्कॉलरशिप पण भेटली. फायदे झालेत माझे, म्हणून मी बोलू शकते. दुसरीकडे मी भरपूर वेळा ट्राय केलं, पण माझं मी एक आणि शिवाय एक रुपयाही घेतला नाही. एक रुपयाही न घेता त्यांनी माझं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला पण त्यांना एक मत द्यायला काहीच हरकत नाही, मी देऊ शकते. आमच्या घरातली मतं आहेत तेवढी आम्ही मतदान त्यांना करणार, कारण जिथं आपला फायदा होतो तिथं आपण केलंच पाहिजे. आणि ते असं वैयक्तिक नाही, ते सगळ्यांचाच म्हणजे असा विचार करतात. मी ग्रुपला ॲड आहे त्यांच्याबरोबर, त्याच्यामुळे मला माहिती कळती वेळोवेळी.
नाही, तो एक महिला तुम्ही ज्या या भागातल्या आहेत, ज्या ज्या तुमच्या परिसरातल्या महिला, त्यांना तुम्ही काय आवाहन करसाल?
त्यांना मी सांगू शकते, तुमचं कुठलंही काम अडलेलं असू दे, तुम्ही भाजपच्या ऑफिसमध्ये जा, बिनाशुल्क तुमच्याकडून एक रुपयाही न घेता तुमचं काम होऊन जाईल. मी त्यांना एवढं सांगू शकते. आणि माझ्याबरोबर मी माझ्या बऱ्याचशा म्हणजे आम्ही 15-16 ज्या लेडीज आहेत, आम्ही का याचं मार्केटिंगचं काम करतो, ते सुद्धा मला संजू सरांनी एकदा विचारलं होतं, ताई तुम्ही कुठं काम करता काय. मी सांगितलं होतं, म्हटलं सर तुमच्याकडे पण काही काम असेल तर ते पण आम्ही पण रोजगारच करतो. त्याच्यामुळे माझ्याबरोबरच्या बऱ्याचशा 9-10 महिलांनी तिथं फॉर्म भरले, त्यांचे फॉर्म पण मंजूर झाले. एवढा आम्हाला अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्ही सांगू शकतो, बोलू शकतो.
धन्यवाद ताई.
Thank you.